ताज्या घडामोडी पाहिजेत तर मग सी चोवीस तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला अजिबात विसरू नका. शिरूर तालुक्यातील हिवरे येथील विविध कार्यकारी सोसायटीची निवडणूक उत्साहात संपन्न झाली. निवडणुकीमध्ये चेअरमनपदी कैलासराव मांदळेव तसेच व्हाईस चेअरमनपदी मुसाभाई शेख यांची बिनविरोध निवड झाली आहे. या निवडणुकीमध्ये मावळते चेअरमन मच्छिंद्र पंढरीनाथ गायकवाड आणि व्हाईस चेअरमन शकुंतला बबन देशमुख यांनी राजीनामा दिल्यानं ही निवडणूक घेण्यात आली. यावेळी मांदले आणि शेख यांचेच अर्ज आल्यानं दोघांची एकमतानं निवड करण्यात आली आहे. यावेळी विजयी उमेदवारांचा फेटे बांधून भव्य असा सत्कार करण्यात आला, तर वाद्यांच्या गजरात मिरवणूक काढण्यात आली. हिवरे गावाचे माजी सरपंच विकास नाना गायकवाड, माजी सरपंच दीपक खैरे यांनी विजयी उमेदवारांचं अभिनंदन केलंय. तर यावेळी विद्यमान सरपंच दीपाली खैरे, माजी सरपंच अमोल जगताप, विकास सोसायटीचे सदस्य तसेच सर्वपक्षीय मान्यवर, आजी माजी पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित होते. भाजपच्या ज्येष्ठ नेत्या जयश्रीताई अशोक पलांडे यांनी या निवडीचं स्वागत करून दोनही उमेदवारांचे हार्दिक अभिनंदन केलंय.
मार्गदर्शक कैलासराव मांदळे यांना चेअरमनपदी आणि मुसाभाई शेख यांना व्हाईस चेअरमनपदी त्या ठिकाणी त्यांची नियुक्ती करण्यात आली. ही नियुक्ती खऱ्या अर्थानं बिनविरोध झालेली आहे. गेली पाच वर्ष गावामध्ये काम करत असताना, ग्रामपंचायतच्या जबाबदाऱ्या पार पडत असताना सर्व सहकाऱ्यांच्या माध्यमातून सहकार सोसायटीत देखील चांगल्या विचारांची लोकं त्या ठिकाणी पाठवली गेली आणि प्रत्येक वेळेस त्या ठिकाणी संचालकांची, चेअरमनची निवड करत असताना, व्हाईस चेअरमनची निवड करत असताना बिनविरोध करण्यात आली. आणि आम्ही सगळे मिळून, अध्यक्ष आपण सगळे सांगत, सरपंच आम्ही सगळे सांगतो त्याप्रमाणे ते ऐकतात आणि त्याप्रमाणे त्या निवड त्या ठिकाणी होत असतात. आज आपल्या गावामध्ये खऱ्या अर्थानं हा सगळा विकासाचा गाडा पाहून एवढ्या मोठ्या पक्षाने देखील त्याची दखल घेतली आणि बारीक गावामध्ये त्या ठिकाणी आमच्यासारख्या सामान्य कुटुंबातील दोन्ही उमेदवारांना त्या ठिकाणी संधी दिलेली आहे. या कैलासरावांच्या बाबतीत सांगायचं म्हटलं तर ज्यावेळेस आम्ही नुकतं गावात आलो होतो तेव्हा गावातली अनेक मंडळी त्या ठिकाणी सांगायची कैलासराव सारखा आडबूट माणूस कोणी नाही आहे. परंतु ज्या वेळेस खऱ्या अर्थानं अनेक वेळा ज्यावेळेस आमच्या पत्नी सरपंच झाल्या आणि पहिल्याच आठवड्यामध्ये त्या ठिकाणी कैलासराव ग्रामपंचायतमध्ये गेले आणि काहीतरी पेपर आणण्यासाठी ते त्या ठिकाणी गेले होते आणि त्यांना लगेच ते म्हणले घरपट्टी जमा करा तरच तुम्हाला पेपर दिले जाईल, आणि त्यांनी ओळखलं नाही आणि त्यांनी त्या ठिकाणी लगेच घरपट्टी रागारागात भरून टाकली आणि निघून गेले.
परंतु त्यानंतरचा काळ असेल, एवढ्या दिवसाच्या काळामध्ये कालखंडामध्ये कैलासरावांनी जरी ते गावांनी सांगितलं असताना आडमुठी भूमिका घेतात, परंतु आमच्या बरोबरीने आमच्या खऱ्या अर्थानं आम्हाला वडीलधाऱ्यासारखं प्रेम त्यांनी केलेलं आहे. म्हणून कधी कधी आपण बाहेरील माणूस पाहिला जातो, पण आतला माणूस शोधण्यासाठी आपल्याला प्रयत्न करावं लागतं. जसं त्यांच्या बाबतीत उदाहरण द्यावं की फणसासारखा माणूस आहे, वरून काटेरी दिसेल, परंतु अंतःकरणामधून त्या ठिकाणी एक चांगला व्यक्ती त्या ठिकाणी आज तुम्ही सगळ्याच्या सहकार्याने, संचालकांच्या सहकार्याने त्यांना त्या ठिकाणी संधी उपलब्ध झालेली आहे. चेअरमन म्हणून आमचे बंधू काम पाहत होते, त्यांचा राजीनामा त्या ठिकाणी झालेला आहे आणि ठरलेल्या वेळेत राजीनामा दिल्यानंतर आमच्या कैलासरावांना त्या ठिकाणी संधी मिळाली आहे. तुम्हाला जसं तुमचं गावातलं योगदान पाहता लवकर संधी मिळाली पाहिजे नव्हती, पण वडीलधाऱ्याचा मान ठेवून तुम्ही त्या ठिकाणी सगळ्या सहकाऱ्यांना अगोदर संधी दिलेली आणि इलेक्शनच्या काळात संधी दिली. म्हणजे जर उद्या आम्ही झेडपी सदस्य झाल्या जमा आहे, दीपक दादा पंचायत समिती झाल्या जमा आहे, आणि मग आता इथून पुढच्या काळामध्ये ज्या वेळेस निकाल लागेल त्या दिवशी तुमचा फोटो देखील आमच्या बरोबर येईल. म्हणजे एवढी मोठी संधी थांबलं की म्हणजे थोड्या वेळ थांबलं पण तुम्हाला त्या ठिकाणी पुरणपोळीचं जेवण मिळण्यासारखं झालेलं आहे. बाकीच्यांनी मीठ मिरचीनी पोट भरलं, पण तुम्हाला आज पोळीच्या रूपानं या ठिकाणी एवढा सुवर्ण, बरोबर आहे ना? आता आम्ही आता मध्ये मगाशी सांगितलं की शरद पवार साहेबांच्या विचारांची माणसं देखील आज कमळाचं पट्टा गळ्यात घालून हिंडतात. हे फक्त आणि फक्त हिवरे गावात होऊ शकतं. आजपर्यंत तुम्ही सगळ्यांनी आम्हाला खूप खूप प्रेम दिलेलं आहे, त्याच्यात काही संशय नाही आहे. पुढं काय तुम्हाला वाटत असेल त्यांना बी आपण समजूत काढू, पण आपल्या गावाने आजपर्यंत जे प्रेम दिलं त्या प्रेमाच्या पोटी एवढी मोठी संधी आम्हाला उपलब्ध झालेली आहे आणि त्या संधीचं सोनं करण्यासाठी तुम्ही सगळ्यांनी बाहेर पडा. आपण हा विजयी नक्कीच खेचून आणू. अतिशय चांगल्या प्रकारचं वातावरण ह्या परिसरामध्ये आपल्या सगळ्यांसाठी सरपंच झालेलं आहे. तुम्ही जरी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे असन, आम अजून तुम्ही तुमची भूमिका स्पष्ट केली नाही, परंतु तरी देखील या ठिकाणी तुम्हाला सांगतो की आज देखील तुम्ही आमच्या पाठीमागं उभे राहा. आपल्याला नव्वद टक्के या ठिकाणी समाजकारण करायचे, दहा टक्के राजकारण करायचे. तुम्हाला तुमच्या पक्षाला बरोबर घेऊन, विचारांना बरोबर घेऊन, तुमच्या सगळ्या कार्यकर्त्यांवरती आम्हाला माहिती अन्याय झाला आहे, पण तुमच्यातल्या एका कार्यकर्त्याला न्याय देण्याचं काम आमच्या भारतीय जनता पार्टीने केलेलं आहे. आणि येणाऱ्या काळामध्ये जरी तुम्हाला असं वाटलं या गटामध्ये कोणावरती अन्याय झालाय तुमच्यापर्यंत आला, तर त्याला न्याय तुमच्याकडून देता नाही आला तर आम्हाला गपचीच सांगा, आम्ही जाऊन त्याला न्याय द्यायचा प्रयत्न करू. कारण तरुण पिढीतील मुलं.
सुनील पिंगळे, सी चोवीस तास, शिक्रापूर.